नमस्कार मंडळी, तर आज आपण भेंडीचा एक आगळा वेगळा पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बघितला नसेल आणि खाल्ला देखील नसेल. चवीला एवढा जबरदस्त की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी तुम्ही पाव किलो ताजी भेंडी घेतलेली आहे, हे बघा. त्यानंतर ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. भेंडीवरती आपल्याला अजिबात ओलसरपणा ठेवायचा नाही, नाहीतर भेंडी चिकट बनते. तर सर्वात अगोदर ही भेंडी आपण चिरून घेऊया. तर अगोदर आपण भेंडीचा देठ कट करून घेऊया. त्यानंतर शेंडाही कट करायचा आहे. त्यानंतर भेंडीला आपल्याला मधोमध अशी चीर देऊन घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कधी कधी भेंडीना किडकी असते, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी भेंडी चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी भेंडी चिरून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्यात, अर्धा इंच आलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गाठी शेव घालायची आहे. आता तुमच्याकडे गाठी शेव नसेल तर बारीक शेव घातली ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मुठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरवरती फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं रवाळ फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. अर्धा लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालाय. आपण आता हा भेंडीमध्ये भरून घेऊया. तर मसाला आपल्याला अशा पद्धतीने भेंडीमध्ये चांगला दाबून भरायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या भेंडीमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आता हा मसाला मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवते, याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. आता ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कांदा छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला भेंडीमध्ये भरून शिल्लक राहिलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर हा घातलेला मसाला आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला ना 2 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये, 2 चमचेच घालायचं आहे फक्त. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला भेंडी ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने भेंडी यामध्ये ठेवायची आहे. भेंडी आपली मसाल्यामध्ये घालून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि 2 मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भेंडी आपल्याला एकदा चांगली हलवून घ्यायची आहे. भेंडी आपली चांगली हलवून झाली की यावर आपल्याला पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर पुन्हा यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय भेंडी छान अशी मौसूद झालेली आहे. हे बघा, आता ही भेंडी चिकट होऊ नये यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आणि हाय फ्लेमवरती ही भेंडी आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे भेंडी चिकट होणार नाही.
तर इथे मी ही भेंडी 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय भेंडी छान अशी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये. तर इथे आपली ही गाठी शेव भेंडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भेंडी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.